श्री वीरभद्र दूध व्यावसायिक उत्पादक संस्था आणि सत्यशोधक मंचाचे अध्यक्ष भानुदास गाडेकर यांच्या वतीनं वीरभद्र दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय पुरुषोत्तम लोंढे यांचा जन्मशताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी वीरभद्र दूध संस्थेचे अध्यक्ष सखाहरी सदाफळ यांच्या हस्ते स्वर्गीय लोंढे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष संपतराव बावके, संचालक अशोक शिंदे, सुधाकर लोहाटे, बाळासाहेब लांडगे, सदाशिव रोहम, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नामदेव लावरे, भाऊसाहेब मेहत्रे, माधवराव घाडगे, अनिल धाडगे, सर्जेराव मते, नानाभाऊ भुजबळ, विजय मोगले, प्रकाश बेंद्रे, उद्योजक विलास डुंगरवाल, राजेश भन्साळी, राजेंद्र वाबळे, गोटू रायसोनी, शंकरशेठ बाबर, अनिल सोमवंशी, बाळासाहेब सोनटक्के, विजय अग्रवाल, बाळासाहेब खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, संस्थेचे सचिव उद्धव देवारे, दूध सुपरवायझर बापूसाहेब कुदळे, कर्मचारी संदीप रहाणे, दूध उत्पादक शेतकरी संस्थेचे सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कैलासवासी पुरुषोत्तम लोंढे यांच्या कार्याचा गौरव करताना अनेक मान्यवरांनी सांगितलं की कैलासवासी लोंढे यांनी प्रामाणिक तत्वावर दूध संस्थेचा कारभार चालवला. त्यांच्या चांगल्या कामाचं वैशिष्ट्य म्हणजे निवडणुकीला कोणालाही दाम नाही आणि रामराम नाही, फक्त त्यांनी संस्था आणि सभासद दूध उत्पादकांचे हिताचे कार्य केले. हे पाहून सभासदांनी त्यांना आणि त्यांच्या सदस्यांना तब्बल सहा वेळा निवडून दिलं. आजचं संचालक मंडळ त्यांच्या कार्याची जाणीव ठेवून कार्य करीत आहे. कैलासवासी पुरुषोत्तम लोंढे यांनी वीरभद्र डेअरीची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली केली. ते संस्थापक अध्यक्ष म्हणून सलग वीस वर्ष संस्थेचे अध्यक्ष राहिले. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये दूध उत्पादक आणि दूध खरेदीदार यांना विशेष रेबीटची रक्कम दर दिवाळीला दिल्यानं राहतावासियांची दिवाळी वीरभद्र दूध संस्थेमुळे आनंदात होत होती. त्यांच्या कालावधीमध्ये संस्थेनं नगर मनमाड रोडवर मोठी जागा घेऊन संस्थेचं कार्यालय उभारलंय. त्यांच्या प्रामाणिक कार्याची आज नागरिक दखल घेत आहेत. त्यांचा आदर्श राजकीय लोकांनी आणि संस्था चालकांनी घेण्याची आवश्यकता असल्याचं यावेळी मान्यवरांनी म्हटलंय. यावेळी नानासाहेब भुजबळ, नामदेवराव लावरे, राजेंद्र बाबळे, विजय मोगले, सर्जेराव मते, मधुसूदन रोहम आदींनी मनोगत व्यक्त केली.
शहरामध्ये स्वर्गीय पुरुषोत्तम नरहरी लोंढे काका यांचा ज जन्मशताब्दी सोहळा आज राहाता शहरामध्ये वीरभद्र दूध डेअरी व सत्यशोधक मंच यांच्या वतीने अतिशय उत्साहात कुंदन कुंदन लॉन्समध्ये साजरा करण्यात आला. आज हा कार्यक्रम साजरा करण्याचं कारणही विशेषच होतं. म्हणजे आज शेतकऱ्यांची परिस्थिती देशात अतिशय वाईट झालेली आहे. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांना संजीवनी ठरला आणि हा व्यवसाय या परिसरातील लोकांना करण्याची संधी देण्याचं कारण म्हणजे हे लोंढे काका आहेत आणि त्यांच्या प्र अगदी अतिशय उत्तम अशा प्रशासनामुळं अतिशय नावारूपाला आलेली ही डेअरी आहे. त्या काकांनी जोपर्यंत ते त्या संस्थेच्या निवडणुका होत होत्या त्या निवडणुकाच्या काळामध्ये ते कधीही कुठल्याही प्र मतदाराकडे मत मागण्यासाठी जात नव्हते आणि ते सांगत होते की गरज असलं तर मत द्या आणि मत दिलं तर मी तुमच्या मनाप्रमाणे काम करेल, हा त्यांचा मानस होता. त्यांच्या काळात प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि चांगलं काम करण्यासाठी कुठल्या पैशाची गरज नव्हती, तर फक्त वेळ द्यावा लागत होता. सध्याच्या ह्या बदललेल्या लोकशाहीमध्ये काका म्हणजे या फक्त पंचक्रोशी आणि राहतासाठी नाही, तर त्यांचा आदर्श ह्या देशाने घेतला पाहिजे. चांगलं काम केलं तर तुम्हाला मतदारांकडे मत मागण्याची गरज नाही किंवा कुठलंही प्रलोभन देण्याची गरज नाही. फक्त शेतकऱ्यांना त्यांचा हक्क हवा आहे आणि तो हक्क देण्याचं काम काकांनी स्वतः आपल्या कृतीतून केलेलं आहे. ते दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्यांना ज्या दुधाच्या पैशातून जे दहा पैशाची, पाच पैशाची, वीस पैशाची जी कपात करत होते, तितकाच नफा त्या रकमेत टाकून दिवाळीच्या वेळेस दिवाळी बोनस म्हणून द्यायचे आणि ह्या परिसरातील शेतकऱ्यांची दिवाळी अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरी होत होती. आणि या गोष्टीची आठवण झाली. या गोष्टी पुन्हा ह्या राहता शहरात घडाव्यात आणि ह्या वैभव संपन्न माणसांचं जीवन आणि चारित्र्य पुढच्या पिढ्यांना समजावं यासाठीच आम्ही हा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम योग्य या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहता शहरामध्ये आमचे बंधू गाडेकर साहेब यांच्या कल्पनेतून आज राहता शहरातील एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व नरहरी पुरुषोत्तम लोंढे यांचा न पुरुषोत्तम नरहरी लोंढे यांच्या शंभरव्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आज राहता शहरामध्ये या कुंदन लॉन्समध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पुरुषोत्तम नरहरी लोंढे जर आपण मी लहानपणापासून बघतो की एक असं आग आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं का एकदम साधं की ज्याने राहता शहरामध्ये प्रथमतः शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून प्रथमतः एकदम एक दोन बोरोक्यांच्या जागेमध्ये दूध डेअरी चालू केली. दूध डेअरी चालू करताना शेतकऱ्यांचं हित जपण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. प्रथमतःच दूध डेअरीमध्ये दुधाच्या मार्फत एक लिटर मागं दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे हे कट करून दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यावेळेस दिवाळीच्या वेळेस रिबीट म्हणून ते त्या ठिकाणी दिले जात होते. आणि मला आठवतं माझ्या लहानपणी त्या रिबीटवर आमच्या शेतकरी कुटुंबातील दिवाळी सणसुद्धा हा मोठ्या उत्साहात आणि आनंदाने त्या ठिकाणी साजरा व्हायचा. असे काका या राहता शहरामध्ये परत कधी न होणे एक सहकारी संस्था चालवत असताना कुठलाही अभिमान न बाळगणारे एक दूरदृष्टी ठेवून राहता शहराच्या लगतच भव्य दूध डेअरीसाठी पुढे त्यांनी एक दोन एकराची जागासुद्धा त्या ठिकाणी खरेदी केली, एक मोठं संकलन त्या ठिकाणी चालू केलं. आणि अशा या काकांनी संपूर्ण आपलं नाव हे महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी या दूध डेअरीच्या व्यवसायातून जे शेतकऱ्यांचे कल्याण झालं त्यांच्यामार्फत त्यांची प्रसिद्धी अख्ख्या राहता शे राहता शहराबरोबर महाराष्ट्रातसुद्धा त्या ठिकाणी झाली आहे. त्यांच्या या स्मृतीस मी माझ्या राहता शहराच्या व वतीने व आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने त्यांना मी नमन करतो.
या कार्यक्रमाप्रसंगी आभार प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.